हरिओम. अध्याय सहावा, ओवी क्रमांक दोनशे सत्तावन्न ते दोनशे अडुसष्ट. तो कनकचंपकाचा कळा की अमृताचा पुतळा, नाना सासिन्नला मळा कोवळिकेचा. हो का जे शारदियेचिये वोले, चंद्रबिंब पाल्हेले, का तेजची मूर्त बैसले आसनावरी. तैसे शरीर होये जे वेळी कुंडलिनी चंद्र पिये, मग देहाकृती बिहे कृतांतुगा. वृद्धाप्य तरी बहुडे तारुण्याची गाठी विघडे, लोपली उघडे बाळदशा. वयसा तरी येतुले वरी, एरवी बळाचा बळार्थू करी, धैर्याची थोरी निरुपम. कनकद्रुमाच्या पालवी रत्नकळिका नित्य नवी, नखे तैसी बरवी नवी निघती. तो योगी सोनचाफ्याची मोठी कळी अथवा अमृताचा पुतळा किंवा नाजूकपणाचा भरास आलेला मळाच, किंवा शरद ऋतूच्या ओलाव्याने टवटवीत झालेले चंद्रबिंब अथवा आसनावर बसलेले मूर्तिमंत तेजच की काय. ज्यावेळी कुंडलिनी चंद्रामृत पिते त्यावेळी शरीर हे असं होतं. मग त्या देहाच्या आकाराला पाहून यम देखील भीतो. म्हातारपण मागे फिरतं, तारुण्याचा वियोग होतो आणि गेलेली बाल्यावस्था येते. वय तर त्याचं एवढंसं, तथापि जेवढी कृत्य बलवान पुरुष करू शकतो तेवढी हा करतो आणि त्याच्या धैर्याच्या थोरवीला तर उपमाच नाही. सोन्याच्या झाडाला पालवी फुटून जशी रत्नाची नित्य नवी कळी यावी तशी चांगली नवी नखे येतात.
दातही आन होती परी अपाडे सानेजती, जैसी दुबाही बैसे पांती हिरे यांची. माणिकुलियांचिया कणिया सावियाची अणुमानिया, तैसिया सर्वांगी उधवती अणिया रोमाचिया. करचरण तळे जैसी कारातोत्पले, पाखाळी होती डोळे काय सांगू. निडाराचे नि कोंदाटे मोतिये नावरती संपुटे, मग शिवणी जैशी उतटे शुक्ती पल्लवांची. तैशी पातियाचिये कवळिये न समाये, दिठी जाकळोनी निघो पाहे, आधिलीची परी होये गगना कळीती. आईके देह होय सोनियाचे, परी लाघव ये वायूचे, जे आपा आणि पृथ्वीचे अंशु नाही. दातही नवे येतात, पण ते फार लहान असतात आणि ते असे दिसतात की जणू काही दुतर्फा हिऱ्यांची रांगच बसली आहे. ज्याप्रमाणे माणिकाचे अणू एवढाले कण असावेत त्याप्रमाणे सहजच सर्व अंगावर रोमांचांची टोके वर येतात. तळहात आणि तळपाय हे तांबड्या कमळांप्रमाणे असतात आणि डोळे किती स्वच्छ होतात हे काय सांगू. परिपूर्ण दशेला येऊन गच्च भरल्यामुळे मोती शिंपीच्या गर्भात मावत नाहीत, म्हणून जसा शिंपीच्या दोन शकलांचा सांधा उकलतो त्याप्रमाणे दृष्टी पापण्यांच्या पात्यात न मावता त्या पात्यांना व्यापून बाहेर निघण्यास पाहते.
दृष्टी पूर्वीचीच असते, परंतु ती आकाश व्यापणारी होते. अर्जुना ऐक, त्याचा देह सोन्यासारख्या कांतीचा होतो, परंतु त्याला वायूसारखा हलकेपणा येतो, कारण की त्याच्यात पृथ्वीचे आणि पाण्याचे अंशच नसतात. हरिओम.